पाठीमागच्या भागामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची आरती आणि त्या आरतीबद्दलची माहिती, त्या आरतीबद्दलचा अर्थ हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या भागामध्ये आपण शिवतंत्रासाठी ज्यांनी मला आशीर्वाद दिले त्यांच्याबद्दलची माहिती आणि त्यानंतर माझं त्याबद्दलचं काय मत आहे ते सुद्धा मी या ठिकाणी मांडणार आहे. तर शिवतंत्राचं जेव्हा मी लेखन केलं त्यावेळेस मला अनेक मोठमोठे लोक भेटले, त्यांचे आशीर्वाद मिळाले होते. त्याच्यामधलं पहिलं नाव आहे आदरणीय जगजीवन काळेसाहेब. म्हणजे काळेसाहेब जर नसते किंवा ते जर मला आयुष्यामध्ये भेटले नसते तर कदाचित मी तुमच्या समोर आत्ता बोलू शकलो नसतो किंवा मी काही करू शकलो नसतो. इतकं त्यांचं सपोर्ट होता, इतकं त्यांची साथ होती आणि आहे सुद्धा. म्हणजे इथपर्यंत आलो, इथपर्यंत जे काम केलं ते सगळं त्यांच्यामुळे झालेलं आहे. त्यामुळे पहिल्यांदाच मी त्यांचं नाव घेतोय कारण त्यांच्याशिवाय मी शून्य आहे. यानंतर ज्यांनी मला इतिहास म्हणजे काय ते शिकवलं होतं किंवा स्वतःचं जे ज्ञानाचं भांडार होतं ते माझ्यासमोर असं रितं केलं, खुलं केलं होतं, ते महान इतिहासकार होते, महान व्यक्तिमत्व होते, एक अत्यंत मोठा माणूस होता. त्यांचं नाव आहे डॉक्टर सदाशिवराव शिवदे. म्हणजे शिवदे सरांनी मला ही सगळी माहिती दिली, शिवरायांचं चरित्र सांगितलं, त्यानंतर छोट्या छोट्या गोष्टी, माझ्या काही चुका असतील त्या चुका दाख दाखवून दिल्या, पुस्तकाच्या पुस्तकासाठी त्यांनी प्रस्तावना दिली. त्याचबरोबर ती तासनतास ते माझ्याशी या विषयावरती बोलायचे आणि अनेक गोष्टी त्यांनी मला शिकवल्या, अनेक गोष्टी त्यांनी मला सांगितल्या. तर त्यांच्या शुभाशीर्वादाने आता आजच्या या भागाला आपण सुरुवात करूया. तर त्यांनी जी प्रस्तावना दिलेली आहे तर ती प्रस्तावना मी तुमच्यासमोर थोडक्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न करतो. निर्मिले स्वराज्य हिंदवी लाजले की शशिरवी, निर्मिले स्वराज्य हिंदवी लाजले की शशिरवी, प्रतिचंद्र लेखवी कीर्ती ऐसी जाहली, डॉक्टर सदाशिवराव शिवदे. आता यांनी हे लिहिलेलं कवन आहे किंवा हे वाक्य आहे किंवा यांनी हे लिहिलेलं पद आहे. तर यांनी यशाचा नवा मंत्र शिवतंत्र या पुस्तकाबद्दल जे लिहिलं होतं त्याच्यामध्ये ते म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांच्या अलौकिक बुद्धिमत्ता, अतुल्य पराक्रम, माणसे मिळवणे, जतन करणे आणि वाढवणे अशा अद्भुत, अपूर्व आणि अजोड गुणांचं दर्शन आजच्या तरुण पिढीला घडवून देण्याचा सार्थ असा प्रयत्न यशाचा नवा मंत्र शिवतंत्र यामध्ये केलेला आहे. आता यामध्ये लेखकाने प्रथमच तरुणांनी स्वतःचं ध्येय निश्चित करून आपल्या जीवनाची दिशा ठरवावी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रमाणे आपलं ध्येय ठरवावं, अनंत आमची ध्येयासक्ती अशा तऱ्हेनं उच्चतम ध्येय निश्चित केल्यानंतर पुढील वाटचालीस यत्न तो देव जाणावा या उक्तीप्रमाणे जो दुसऱ्यावरती विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला हे तत्व स्वीकारावे असा एक मौलिक विचार लेखकाने या तरुणांच्या समोर मांडलेला आहे. स्वतःच्या मनाचा निर्धार करून, दुर्बलता झटकून, लोक काय म्हणतील किंवा प्रतिकूल वेळा घडेल हे सगळं समजून आपला उद्योग आरंभ केला पाहिजे. चांगल्या कामाची लाज न बाळगता आत्मविश्वास, सुनियोजन, व्यसनमुक्तता याचाही अंगीकार केला पाहिजे. संत तुकाराम महाराजांच्या प्रसिद्ध गाथेमधील सुवचने या लेखकाने या समोर मांडलेली आहेत आणि तरुणांनी ही गाथा अभ्यासावी असाही आग्रहपूर्वक त्यानं सांगितलेला आहे. आणि तरुणांनी छत्रपतींचा आदर्श हर प्रकारे जपून आपलं जीवन शांतचित्त, नियमबद्ध, शब्दाचारी, परमपवित्र असं बनवावं असा बहुमोल संदेश तरुणांना या पुस्तकात दिलेला आहे. असं अशी अशा पद्धतीची प्रस्तावना ही डॉक्टर सदाशिवराव शिवदे, मी आता पूर्ण प्रस्तावना ती तुम्हाला नाही सांगितली, पण थोडक्यामध्ये काही मुद्दे मांडले. डॉक्टर सदाशिवराव शिवदे पुणे यांनी ही प्रस्तावना दिलेली आहे आपल्या शिवतंत्रासाठी. तर मी त्यावेळेसही, आताही आणि इथून पुढेही कायम त्यांचा ऋणी राहील. आणि आज शिवदे सर आपल्यामध्ये नाहीत, त्यामुळे त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि सिरीज सुरू करूया. आता पाठीमाग आपण काही मुद्दे बघितले, पण आता मूळ सिरीजला सुरुवात होते शिवतंत्र ते स्वातंत्र्य. तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक दिवस शिवजयंती साजरी होते आणि त्यांच्या विचारांची मात्र रोज पुण्यतिथी साजरी होताना दिसते. म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये घालण्याचे विचार फक्त डोक्यावरती घेऊन नाचवले जातात आणि नंतर काही काळानं तो डोक्यावरून निघून जातात. मग प्रश्न आम्हाला हा पडतो की छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला कळले का? छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नक्की काय आहेत हे जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत केवळ त्यांचं नाव घेऊन उपयोग नाही. शिवाजी म्हणजे सत्य, शिव आणि सुंदरतेचा मिलाप. शिवाजी म्हणजे शक्ती, भक्ती आणि युक्तीचा संगम. शिवाजी म्हणजे प्रेरणा, जिद्द आणि महत्वाकांक्षेचा उगम. शिवाजी म्हणजे कर्तृत्व, नेतृत्व आणि सर्वगुण संपन्नतेचं अधिष्ठान. शिवाजी म्हणजे यशाचा महामंत्र, माती दगडालाही परीस करणारा परीस. शिवाजी म्हणजे जीवाशी नातं जोडणारा जिव्हाळा. शिवाजी म्हणजे संकटाशी लढण्यासाठी, मन हृदय जोडण्यासाठी, यश मिळवण्यासाठी, संकट दूर पळवण्यासाठी, देशाला, समाजाला आणि स्वतःला घडवण्यासाठी जिजाऊ शहाजी राजांनी आपल्याला दिलेली अमूल्य देणगी आणि याच शिवाजी नावाच्या सागरामधून, या शिवसागरामधून मिळालेलं घोटभर पाणी सुद्धा आपल्या जीवनाची तहान भागवू शकतं. आणि म्हणूनच या शिवचरणाच्या धुळीचा एक कण यशाचा नवा मंत्र शिवतंत्र हे व्हिडिओच्या रूपाने आम्ही तुमच्या समोर ठेवत आहोत. शिवाजी राजांच्या इतिहासाचा एक मागील बाकावर बसणारा मी विद्यार्थी आहे आणि याच नात्यानं मला आलेले अनुभव, भंग न पावणाऱ्या तुकोबांच्या अभंगांची गाथा, त्याचबरोबर ती काही ज्ञात अज्ञात पुस्तकांचे संदर्भ आणि शिवाजी राजांचं चरित्र.
तर या सगळ्यांच्या बोटाला धरून मी माझं पहिलं पुस्तक यशाचा नवा मंत्र शिवतंत्र हे लिहिलं होतं. म्हणजे साधारणपणे दोन हजार आठ पासून मी पुस्तक लिहायला सुरुवात केलं होतं, म्हणजे त्याच्यासाठीची माहिती जमा करायला सुरुवात केली होती. आणि दोन हजार दहा साली ही पहिली आवृत्ती, हे छोटं पुस्तक आहे त्याची पहिली आवृत्ती आली होती. म्हणजे दोन हजार दहा, दोन हजार वीस आणि दोन हजार पंचवीस म्हणजे आज पंधरा वर्ष झाली हे पुस्तक शिवतंत्र बनवलेलं होतं. त्याच्यानंतर आपण दोन हजार पंधरामध्ये ह्या हे वेगळ्या पद्धतीनं तेच शिवतंत्र पुस्तक बनवलं, तर याच्याही अनेक आवृत्त्या आल्या आणि याच हेच पुस्तक तुमच्यापर्यंत पोहोचलेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग अनेकांनी सांगितलं की नॉर्मल साईजमध्ये आपल्याला पुस्तक बनवायचं आहे, त्याच्यासाठी हे पुस्तक आपण बनवलेलं होतं. आणि या सगळ्या मिळून साधारणपणे एक दहा ते बारा आवृत्त्या आपल्या याच्यामध्ये आलेल्या आहेत यशाचा नवा मंत्र शिवतंत्र या पुस्तकाच्या. आणि पंधरा वर्षापूर्वी लिहिलेलं पुस्तक हे आजही लोकांच्या समोर आहे, लोकांच्या मध्ये आहे. तर अशा पद्धतीनं मला हे सगळं बनवताना अनेक लोकांचं सहकार्य झालं होतं. अनेकांनी हृदयानं, अत्यंत चांगल्या मनानं प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष मदत केली होती. लोक पैशावर विश्वास ठेवतात, पण लोकांनी माझ्यावरती विश्वास ठेवला होता आणि त्याच्यामुळे हे पुस्तक तुमच्यापर्यंत मी पोहोचू शकलो होतो. आणि आता याच पुस्तकाच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातनं काय शिकावं हे आपण येणाऱ्या भागांमध्ये पाहणार आहोत. आणि आता पुढचा जो भाग येईल तर त्या भागामध्ये आपण शिवतंत्र का आणि ते कशासाठी हे पाहणार. आता येणारा म्हणजे परवाचा जो भाग असेल तर त्या, त्या भागामध्ये आपण तो विषय मांडणार आहोत, तो विषय घेणार आहोत.